दोनशे युनिटच्या मुद्द्यावर चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांना घेरण्याचा प्रयत्न करणारे काँग्रेसचे माजी नगरसेवक प्रवीण पडवेकर आता स्वतःच अडचणीत येण्याची शक्यता आहे. पडवेकर यांनी जोरगेवार यांना लक्ष्य करण्यासाठी मनपाची परवानगी न घेताच दोनशे युनिट संदर्भात आश्वासनांचा विसर पडल्याचे शहरात फलक लावले. एवढेच नव्हे तर त्याच्या फलकावर मनपाचा बनावट क्युआर कोड त्यासाठी वापरण्यात आला. आता यंग चांदा ब्रिगेडच्या वतीने मनपा आयुक्तांकडे तक्रार करण्यात आली आहे. दरम्यान आता यंग चांदा ब्रिगेडचे शहर अध्यक्ष राशीद हुसेन यांनी पडवेकर यांची मनपा आयुक्तांकडे तक्रार केली आहे. परवानगीचे बनावट क्युआर कोड लावून मनपाच प्रशासनाची दिशाभूल केली आहे. त्यामुळे प्रवीण पडवेकर आणि फलक छापणाऱ्या शिव पार्वती प्रिंटर्स यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी तक्रार त्यांनी मनपा आयुक्तांकडे दिली. आता मनपाने या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. आता लवकरच याच्यावर कारवाईची शक्यता आहे.
चौदह तारीख को प्रवीण पडवेकर, ये कांग्रेस पार्टी के एक नेता है, इन्होंने आमदार जोरगेवार साहब की बदनामी करने के लिए कुछ होर्डिंग्स लगाए थे. वो होर्डिंग गैर कानूनी ढंग से लगाई गई थी, उसको मान महानगर पालिका की मान्यता नहीं थी. उन्होंने वो फ्रॉड करके लगाया. उस पर जो क्यूआर कोड था वो भी गलत था, वो महानगर पालिका का क्यूआर कोड नहीं था. एक आमदार साहब को बदनाम करने के लिए इतने नीचे दर्जे पे जाके उनकी बदनामी करना और एक ऐसे इंसान की बदनामी करने के लिए उन्होंने ये काम वो कर रहे हैं. हमने महानगर पालिका में आज आयुक्त साहब से मिलकर हमने उन्हें एक निवेदन दिया है. उसमें हमने कहा है कि जो जो इसमें लिप्त है, जो जो इस काम में लिप्त है, जिन्होंने इसका बैनर लगाया और इस तरीके से बदनाम यानी गलत तरीके से बैनर लगाए गए, उसमें जो जो शामिल है सब पे कार्रवाई की जाए और जहां ये प्रिंट हुआ है बैनर उस पर भी कार्रवाई की जाए.
दरम्यान या संदर्भात आपल्याला काही माहिती नाही, मनपाकडे परवानगी मागितली होती, हा सर्व प्रकार शिवपार्वती प्रिंटर्सशी संबंधित आहे, असे पडवेकर यांनी सांगितले.
असा कोणताही प्रकार झाला नाही. आम्ही दोनशे युनिट जे आमदार साहेबांनी जे आश्वासन दिलं होतं चंद्रपूर जनतेला, ते फोल ठरलं आणि त्याकरिता मी त्या होल्डिंगवाल्याला सांगितलं की या पद्धतीचे बॅनर बनवायचे आहे आणि दहा दिवसा अगोदर त्यांना सांगितलं की परमिशन घ्या आणि त्यानंतरच ते बॅनर लावा. पण मला वाटत नाही त्या कोणत्या पद्धतीने त्यांनी बॅनर लावले, हे मला काही माहीत नाही आहे. ते मला माहीत नाही. प्रिंटिंग काय आहे ते काय मला अजूनपर्यंत काही माहीत नाही झालं ना, मला कोणी विचारणा केली नाही. कारण की ते माझा अधिकार आहे तो दोनशे युनिट बद्दल आमदाराला जबाब विचारासाठी शंभर कोटीचे पैसे बॅनर बोर्ड लावले होते, त्यांच्या विरोधात विरोधात आपण बॅनर पोस्टरबाजी करण्याचा अधिकार तो मला आहे. ते मी नियमाप्रमाणे त्यांना ऑर्डर दिला होता. आता त्यांनी काय केलं हे मला माहीत नाही.